या बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चार राज्यांच्या दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. ते आज बिहारमध्ये कारका काराकट इथे अठ्ठेचाळीस हजार पाचशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण करतील. औरंगाबाद जिल्ह्यात एकोणतीस हजार नऊशे तीस कोटी रुपये खर्चाच्या नबीनगर सुपर औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं ते भूमिपूजन करतील. या प्रदेशातील रस्ते, पायाभूत सुविधा आणि दळणवळण व्यवस्थेला चालना देण्यासाठी पंतप्रधान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकोणीस एवर पाटणा आराहा सासाराम भागाच्या चौपदरीकरणाचा प्रकल्प, वाराणसी रांची भागाच्या सहापदरी महामार्गाचा प्रकल्प, रामनगर कच्ची दर्गा मार्ग प्रकल्प आणि बक्सर आणि भरौली दरम्यान नवीन गंगा पुलाचं बांधकाम यासह विविध रस्ते प्रकल्पांची पायाभरणी करतील. पाच हजार पाचशे वीस कोटी रुपये खर्चानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावीसवर पाटणा गया दोभी विभागाच्या चौपदरी उन्नत महामार्गाचं आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सत्तावीसवरील गोपाळगंज टाऊन येथील दर्जा सुधारणा प्रकल्पाचं देखील ते उद्घाटन करतील.
पुरुष माननीय मुख्यमंत्री महोदय, वो घड़ी आने वाली है जब वो मुख्य मंच पर आएंगे और यहाँ से आप सबों का अभिनंदन अभिवादन स्वीकार करेंगे.
बहुत ही अद्भुत नजारा, ऐतिहासिक नजारा. शाहाबाद के धरती को मैं प्रणाम करता हूं कि आज आप देश के सबसे बड़े कार्यक्रम कराकर आप इस अभिनंदन के पात्र हैं.
देखिए, इसके साक्षी बनिए. सुंदर, बहुत सुंदर. और माननीय प्रधानमंत्री महोदय जी के साथ हमारे बिहार के विकास पुरुष माननीय मुख्यमंत्री महोदय, वो घड़ी आने वाली है जब वो मुख्य मंच पर आएंगे और यहाँ से आप सबों का अभिनंदन अभिवादन स्वीकार करेंगे.
बहुत ही अद्भुत नजारा, ऐतिहासिक नजारा. शाहाबाद के धरती को मैं प्रणाम करता हूं कि आज आप देश के सबसे बड़े कार्यक्रम कराकर आप इस अभिनंदन के पात्र हैं.
देखिए, इसके साथ।
दरम्यान काल बिहार दौऱ्याच्या पहिल्या दिवशी पंतप्रधानांनी रोड शो केला. या रोड शोच्या वेळी रस्त्याच्या दुतर्फा लोकांनी गर्दी केली होती आणि पुष्पवृष्टी करून लोकांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं होतं. बिहारचा दौरा आटोपल्यावर पंतप्रधान उत्तर प्रदेशात कानपूरचा दौरा करतील. पंतप्रधान या प्रदेशातील पायाभूत सुविधा आणि दळणवळण वाढवण्याच्या उद्देशानं अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील. ते दोन हजार एकशे वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या कानपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या चुन्नीगंज मेट्रो स्टेशन ते कानपूर सेंट्रल मेट्रो स्टेशन विभागाचं उद्घाटन करतील. यात चौदा नियोजित स्थानकांचा समावेश असेल.
देशभरात कालपासून सुरू झालेलं विकसित